अंगणवाडी सेविकांना खुशखबर, प्रत्येकी 1 लाख रुपये मिळणार. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या निर्णयामुळे 1 एप्रिल 2022 पासूनच्या सुमारे 5605 अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमे लाभ मिळणार आहे. त्यामध्ये अंगणवाडी सेविकांना प्रत्येकी रुपये 1 लाख, तर मिनी अंगणवाडीच्या ज्या काही सेविका असतील त्यांना आणि मदतनीस असतील त्यांना प्रत्येकी 75,000 रुपये लाभ मिळणार, अशी माहिती बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. एकात्मिक बाल विकास सेवा राज्यातील जे काही अंगणवाडी कर्मचारी आहेत त्यांना दिनांक 1 एप्रिल 2022 पासून जे अंगणवाडी मदतनीस असतील, सेविका असतील, त्या 1 एप्रिल 2022 पासून त्यांना ग्रॅज्युटी लागू करण्याबाबत धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीत ज्या अंगणवाडी सेविका असतील, ज्या मदतनीस आहेत, त्यांना ज्या सेवानिवृत्ती झालेल्या आहेत, ज्यांनी राजीनामा दिलेला आहे, ज्यांचा मृत्यू झालेला आहे आणि सेवेतून काढून टाकलेल्या आहेत, अशा ज्या काही सेविका असतील, मदतनीस असतील इत्यादी प्रकरणी शासनातर्फे एक रकमे लाभ, एक रकमेला म्हणजे एकदाच लाभ हा एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्ताकडून देण्यास 25 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे.